आज सलग 5 मैदानं जोड नाही झाला. 5 मैदानानंतर आज इकडे खिडकाळीला आणला. गाडी जमलीच ती तर पनवेलला सुद्धा गेलो असतो. परवाचा अड्डा झाला इथला आपला ओवल्याचा, ओवल्याला पण न्यायचा होता. मिलिंद शेटनी नाव सोडला होता, तर त्यांना फोन करत होतो. मिलिंद शेटचा मोबाईल स्विच ऑफ होता. मग त्यांच्या भावाला फोन केला, सुरेंद्र शेटला. त्याचे ना माझे संबंध एकदम भावासारखे आहेत त्यांच्याशी. मग ते सांगितलं, त्याला फोन केला शर्यतीसाठी. आधी सांगितलं करू, मग थोड्या वेळाने सांगितलं का फोन करतो म्हणून. मग नंतर सांगितलं सैराट आणि हे भुंगा जमलेली आहे गाडी, पुढच्या मैदानामध्ये खेळू. मग मी पण काय बोललो नाही, जाऊ द्या बरं. मग ते काय त्या मैदानाला गेलो पण नाही, कारण की 2-3 वेळा त्या मैदानामध्ये किरकिर पण झाली आणि बैल पण थोडा आजारी होता. शर्यत जमून झाली असती तर गेलो असतो तिथे. पण काही कारणास्तव ठीक आहे, आज इथे आलो, गुलाल भेटला, आनंद वाटला. पुन्हा एकदा दुसऱ्या शर्यतीची तयारी आहे, तिसरा फेरा पळवायची. कोणाचं नाव असेल तर नाव फिरवायचं आता चालू आहे.
दादा आज
नक्कीच. आणि आम्हाला आनंद वाटतो की आता मथुर एकाच पायऱ्यात त्याच त्याच पायऱ्यात नाही परत नवीन नवीन चेहरे दिसतात पायऱ्यामध्ये. आता रायफल होता आणि आमच्या मनात कुठेतरी भीती वाटतं, कारण तो बैल चालेल की नाही चालेल, पण मथुर त्याला सोबत घेऊन.
नाही, तो पायरा मी केलेला आहे स्वतःनी, म्हणून मला ज्या बैलांवर भरोसा आहे, मला माहिती आहे मथुर वासरांना घेऊन जातो ना, वासरामध्ये जास्त पळतो. त्याच्यामुळे आज ठरवलं का डावा खांदा आपण, कारण की खूप जणांची थिंकिंग होती दोन्ही साईडनं खेळल तोच बादशाह. काही लोक बोलले, आरोप पण केले होते, पण ते सिद्ध करण्यासाठी या सगळ्या गोष्टी माझ्या चालू होत्या. जे जे बोलणार ते आपण बोलून नाही करून दाखवायचं. त्याच्यामुळे आज डाव्या खांद्याने आज टॉपचीच गाडी होती, जी गाडी मुंबईमध्ये पडत नव्हती. आज ती गाडी सगळ्यात टॉपची गाडी होती, त्या गाडीला सुद्धा आज पराभव झाला. ठीक आहे, त्यांना सुद्धा शुभेच्छा आहेत माझ्याकडून. पण आनंद वाटला का आज टॉपची गाडी म्हणजे एक लेवलची गाडी होती, कोण हारेल कोण जितेल.
दादा
ती पण निम्म्या पट्ट्यामध्ये अर्धा छकडा पुढेच होती गाडी, पुढे येऊन आपल्या बैलांनी अर्धा छकडा त्यांना अंतर दिला.
बरोबर. दादा नक्कीच आज एक चांगली गाडी पळाली. पहिल्यामध्ये रायफल होता, रायफल पण घाटावरती पण चांगला पळतोय, मुंबईमध्ये पण, त्याच्याबद्दल दोन शब्द बोला ना.
रायफल म्हणजे मी त्याला तीन फिरायला पळताना बघितला होता. मला त्या वासरावर खूप विश्वास होता का मथुरमध्ये चांगला पळेल, म्हणून शुभमला मी रात्री फोन केला का त्यांना फोन कर, आपण पळूया. आणि वरती घाटावर, ए बा पाय नको देऊ त्याच्यावर, घाटावरती 2 तारखेला जो हिंदकेसरी मैदान आहे त्या मैदानामध्ये नक्कीच मथुर पळायचा प्रयत्न करू आम्ही जाऊ, कारण की त्यांची पण खूप इच्छा होती. खूप रोज रोज फोन येतात, फोन एवढे येतात की अक्षरशः कामामध्ये असल्यामुळे मलाच कसं तरी वाटतं. कधी कधी मी फोन पण टाळतो ना, ज्यांचे फोन टाळतो त्यांच्याकडून दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो, कारण की सगळ्यांचे फोन घ्यायला नाही जमत. खूप फोन करतात, एक एक जण 10-10, 15-15 वेळा कॉल करतात. हा शुभम, हां कोणता नेवालीवाल्यांचा, नेवालीवाल्यांची कोणची गाडी?
दादा दादा, नक्कीच त्या दिवशी पण महबूब पण एक चांगल्या लयमध्ये दिसला. आता मथुर पण चांगला पळतोय, आपला महबूब पण चांगला पळतोय. ही महाराष्ट्राची लाडकी A1 जोडी आहे नक्कीच ही.
ही काय ही घरची गाडी कधीही पळेल.
हां.
ही आमचे दोन्ही बैल, आम्ही एकामेकाचे बैल कधी सोडून आणू. महबूब बी चांगला पळाला आणि खुटारीच्या सोन्याची गाडी मारणं खाऊ नाही आहे, जोक नाही आहे.
बरोबर.
तर तो आज एवढ्या आजारातून आणि वयात असणारा नंदी आज त्यांनी ती गाडी मारली, मोठी गोष्ट आहे.
हम्म. हम्म. आणि दादा, आज आपल्या दावणीला म्हणजे बाजी पण बघा रिकवर होतोय, बाजीबद्दल पण खूप विचारलं जात आहे. तसेच आता छोटा मथुर आपल्या दावणीला आलाय, कॉकटेल पण घाटावरती पाठवलंय, म्हणजे काय नियोजन चालू आहे?
भाऊ, माझे बैल एक नंबरमध्ये पळतील, ते दोन नंबरमध्ये तरी पळायला ठेवणार.
हम्म.
दोनच्या नंतर खाली पडत तर तीन नंबरमध्ये चार नंबर पडत असतील ते नंदी नाही ठेवणार मी, कारण की उद्या गाड्या पडल्या ना, आता एक नंबरमध्ये खेळतोय तर दोन नंबर तीनमध्ये खेळायला गेलो तर लोक पण असतील माझ्यावर.
हम्म.
त्याच्यामुळे काही नंदी मी जे मित्रपरिवार आहेत, मला वाटलं नाही एक नंबरमध्ये पळाले तर ते माझ्या मित्रपरिवारामध्ये ठेवणार मी.
हम्म. म्हणजे आता आपल्याला कॉकटेल मुंबईमध्ये पळताना.
नाही, कॉकटेल पळेल 100%. आता ते थोडासा वातावरणासाठी पाठवला आहे आणि तो एकदम आमचे घरचे रिलेशन आहे त्याच्याशी.
हम्म.
तो बरं 15-20 दिवस घेऊन जा, महिनाभर त्याला थोडासा फेरे वगैरे काढ, कारण की फाटीला तासात कधी कधी जात जात पळत होता, कारण त्याला लागते पब्लिकची सवय.
हम्म. हम्म.
पण आता पब्लिक बॅरिगेटरमुळे पब्लिक नसते आतमध्ये, मग तो तास पकडायला बघतो पब्लिक बघायला.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि दादा, तुम्ही आता शब्दाला जगता. तुम्ही बोलले होते की आता मुंबईचा खेळ खेळणार, बिनजोडच्या मैदानात खेळणार, घाटावरती सध्या कमी दिसणार, तर आता आणि दोन दोन शर्यती होतात सांगितल्याप्रमाणे, काय बोलाल?
फिरवला आता नाव लगेच, कोणाचं तरी नाव होता त्यांच्यावर नाव फिरवला.
म्हणजे आता दुसरी शर्यत पण दादा
हो, आता काय अर्जीत वाढली, काय झालं, काय टेन्शन नाही. आपला मथुरने आज गुलाल भेटून दिला आणि आज प्रेक्षकांची जेवढी इच्छा असेल तेवढी आपण पूर्ण करत राहू. आणि नक्कीच मी कोणाशी खेळायला तयार असतो ओपनली. 5वा वर्ष आहे माझ्यासारखा खेळ आतापर्यंत, म्हणजे 5 वर्ष राहिलो, हारलो जितलो, पण नाव दिला कायमस्वरूपी कोणत्याही मैदानामध्ये नाव दिला या नाव फिरवला. पण असा कधी एक महिना 2 महिना एखादी गाडी मारून साईडला राहिलो. मथुरच्या ज्यांनी ज्यांनी गाड्या केल्या ते मला तर वाटतं 2-2 महिने दिसले पण नाही. मथुर अड्ड्यामध्ये आल्यानंतर नावं पण नाही देत काही लोक असे असतात, काय हरकत नाही. पण आपल्या सगळ्या नंदींवर प्रेम आहे, मालकांचा जाऊ द्या साईडला, पण नंदी जे पण असतील, आज आकाशजी राऊत असेल आमचा मित्र, काही लोक खूप ट्रोल करत होते त्याला, त्यांनी डोंगरिया आणला, चिमटा आणला, मग ते मथुरला हरवण्यासाठी अशी त्यांची चर्चा होती. असं काहीच नाही. आज MP मधनं पण बैल आणायला दम लागतो आणि जिगर लागतो. आज त्याच्यात दम होता म्हणून त्यांनी आणला. तर त्याच्यामुळे कुठेतरी जेवढे फॅन फॅमिली कुटुंब असतात ना, त्यांनी कुठेतरी आपले तोंड या ते हात आवरायला पाहिजे. ते सगळे आम्ही आमचा कुटुंब आहे शर्यती क्षेत्रातला, आम्ही वेळप्रसंगी खूप चांगले मित्र होतो. ह्याच्या पुढे पण आम्ही एकमेकाच्या सुखादुखात काही असू दे, एकामेकाच्या खांद्याला खांदा लावून उभा राहू. उद्या मला त्याचा काय समजला, मी नक्कीच बिना फोनचा जाईल त्याच्यासाठी.
तोही सुद्धा माझ्यावर प्रेम करतो. मग त्याच्यामुळे काही या सगळ्या गोष्टी लांब ठेवा तुम्ही. तो चांगला गाडा मालक आहे आणि जे नंदी आणल्यात MPवरनं ते सुद्धा अतिशय चांगले पळतात. आणि आज डोंगरियाचं नाव आहे, एक लढतसुद्धा झाली होती डोंगरियाची आणि मथुरची भारत केसरीला, तेव्हा एकदम कुठेतरी पाय पडला होता मथुरचा, पण अतिशय चांगला आहे.
घाटावरती.
दादा नक्कीच MPचा शेरा आणि आता डोंगर येईल, आता डोंगर आकाश राऊत दादांचा मैत्रीपूर्ण कधी पैऱ्यामध्ये दिसेल का आपल्याला?
त्यांनी फोन केला तर नक्कीच 100% देणार. त्यांनी उद्या सांगितला आपल्याला पळायच्या पुढच्या मैदानात, पुढच्या मैदानामध्ये देईल.
दादा, आजची गाडी झाली ना, सुट्टीपासून आहे ना खूप सुंदर गाडी निघाली, परंतु समोरची गाडी पण आहे ना बराचसा स्पीड लावून निघाली. नंतर जसं ओव्हरटॅक झाला ना पूर्ण मथुरच्या समोर, काय म्हणणार ते?
हा मोठी गोष्ट आहे, डाव्या खांद्यातून आज विजय मिळवणार ना, टॉपची गाडी होती, त्याच्यामुळे विश्वास नव्हता. म्हणजे असं आज एवढी ती टॉपची गाडी, बस सगळे मला तेच बोलवते, दादा कशाला फिरवायची, कशाला फिरवायची, गाडी टॉपची आहे ती, तर मग तो डावा खांद्याने कमी पळतो, कधी कधी हा काही समजूनच येत नाही किती पळतो ना किती नाही पळत, मग त्याच्यामुळे काही कळत नाही. कधी कधी एकदम आस्ती चालत चालत येतो, हा, मग ते थोडी मनात, पण आम्हाला विश्वास आहे हा मान खाली नाही कधी घालून देणार.
त्याचा बघितलं तर.
याच्यावर जीव आहे आमचा, त्याचा सुद्धा प्रेम आहे, कधी दुखवत नाही. कधी बघा किती ॲग्रेसिव्ह असला तरी आवाज दिला तरी शांत राहतो उभा, थांब बोलो थांबतो, ऐकतो तो, त्याची माया आहे, प्रेम आहे त्याचा माझ्यावर, म्हणून तो कधी माझे इज्जत कुठे कमी करून नाही देत. भुंगा आणि मथुर शर्यत झाली होती तेव्हा बी मथुर कुठे कमी नव्हता पळाला, त्याचा पल त्यांनी काढलाच होता. मेन खेचायची गाडी आतल्या बैलांनी असते, म्हणजे कोणताही बैल असू द्या, जेव्हा मथुर उजवा खांदा आतून असला तर खाली पब्लिकच्या गाड्यांनी जो बैल असणार तो पळायला पाहिजे. तो बैल पळाला तर महाराष्ट्रातून कोणालाही चॅलेंज देऊन आपण ती गाडी मारू शकतो, कारण की आतल्या बैलाच मेन गाडी खेचायची असते. पब्लिकचा बैल गाडी पब्लिकला घेऊन पळत राहतो. हा बिंदोडचा क्षेत्र असा आहे.
दादा बघा, आता संपूर्ण महाराष्ट्रातून एवढी सगळी तुम्हाला फॅन फॅमिली आणि इतर गोष्टी आता घाटावर पळण्यासाठी पण फोर्स करते, काय सांगाल फॅन फॅमिलीला घाटावरच्या?
पळेल ना त्यांच्यासाठी पण 2 तारखेची तयारी चालू आहे कोरेगावला.
दादा, एकविरेला मैदान पडले 2 दिवसानंतर, काय मथुर दिसेल का एकविरेला?
8 तारखेला माहिती.
8 तारखेचं मैदान आहे.
नाही, एकवीराईला तिथे नाही पळणार, डायरेक्ट हिंदकेसरी मैदानाला.
नक्कीच दादा.
हा, एकवीराईला चालू आहे 8 तारखेला मी मथुरला घेऊन. नवस होता आमचा, मथुरचाच नवस होता, म्हणजे बायकोनी नवस केला होता मथुरसाठी. मग ते 8 तारखेला मथुर जाईल दर्शनाला एकवीराईच्या.
नक्कीच आता जास्त वेळ नाही घेऊ, कारण का आता दुसरी शर्यत पण करायची आहे. शुभेच्छा असतील दादा संपूर्ण युट्यूबर फॅमिलीकडनं. धन्यवाद.
आपला RD पण आलाय
आडी भाऊ, आडी भाऊचा नाद नाही, आडी भाऊ मित्र 100%.
बघा, RDचा आपल्यावर प्रेम आहे म्हणून RD पर्यंत येतो. हा.
धन्यवाद, धन्यवाद.